नमस्कार, मी अर्जुन नाईक परत एकदा आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. तर जे मी दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता आपल्या सौर प्लांटचा, तर मला त्याच्यावर एक जणांनी कमेंट केली की बाबा तुम्ही जे फ्लॅट केलं आहे ते चुकीची पद्धत आहे, तुम्ही असं नाही करायला पाहिजे, व्होल्टेज त्याचं कमी येतं, असं असल्यानंतर मोटर चालत नाही आहे. तर याच्यावरतीच मी तुम्हाला आता दाखवणार आहे. सकाळचे बरोबर आता सकाळचे सात वाजून पंचवीस मिनटं बरोबर झालेले आहेत. तुम्हाला खोटं वाटत असेल, मी तुम्हाला सूर्य दाखवतो. फक्त एवढा वरती सूर्य आलेला आहे, दिसतो तुम्हाला सूर्य, असं म्हणजे खोटं दाखवत नाही आहे. सात वाजून पंचवीस मिनटं झालेले आहेत बरोबर. आणि आपण बटन त्याचं ऑफ केलेलं आहे, सॉरी ऑन केलेलं आहे, बघू शकताय. ह्या पद्धतीनं आपण त्याचं बटन जे ऑन केलेलं आहे आणि पाणी चालू झालं आहे का नाही तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो. आपला जे इथं बोरला कॉक बनवलेला आहे, सकाळी साडेसात वाजता मोटर चालू झालेली आहे. आणि मी सांगितलं होतं की बाबा उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस वारं कावतान सुटतं, पूर्व मोसम मान्सूनचं जे वारं सुटतं, कावदान सुटतं मे एप्रिल मेमध्ये, तर त्याच्यामुळं वाचण्यासाठी उडून आपलं जाऊ नये किंवा पाट्या तुटू नये म्हणून मी फ्लॅट पद्धतीनं करा म्हटलं होतं व्हिडिओमध्ये मागच्या. जे आपण आता असं केलेलं आहे ना, एकदम फ्लॅट शार्प केलेले आहेत पाट्या, अशा क्रॉस जे असतात बरोबर आहे. क्रॉस हिवाळ्यामध्ये करायला चालतात, कारण हिवाळ्यामध्ये सूर्य दक्षिणी साईडला असतो, कल्ल्याला असतो, दक्षिणी साईड कोण असतो सूर्य, त्याच्यामुळं ऊन बरोबर सरळ येत नाही आणि त्याच्यामुळं मी तसं म्हटलं होतं. आणि एका सरांनी मला कमेंट केली की बाबा तू चुकीचं सांगतो, तीस डिग्रीपर्यंत पाट्या झुकलेल्या पाहिजेत, असं काही नाही आहे. मी लाईव्ह डेमो दाखवतो आणि मी जी स्वतः अनुभव घेतला त्या गोष्टीचा मी अनुभव सांगितला होता. तर बरोबर सात वा साडेसात वाजायच्या अगोदरच आपली मोटर ऑन होते. असं काही नाही की त्याला पूर्ण कडक ऊन पाहिजे. आणि ह्या दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये फार चाळीसचे पंचेचाळीसपर्यंत टेम्परेचर आहे, त्याच्यामुळे पाट्या कशा झुकवल्या तरी ना नाही झुकवल्या तरी तितका उन्हाचा पार असल्यामुळं आपल्याला व्होल्टेज तेवढं भेटणार आहे. तर माझा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की सौर प्लांटचे जे आपलं जे सौर प्लांटचं काम करतं ते थोड्या उन्हातही करतं. असं नाही की त्याला एकदमच कडक ऊन पाहिजे, असं काही नाही. जास्त कडक असेल ऊन दुपारचं असेल तर पाण्याचा प्रेशर वाढतो, थोडंसं क व्होल्टेज वाढतं. पण उन्हाळ्यामध्ये इतकं कुणाला पाणी नाही आहे. मिनिमम एक अर्धा तास एक तासभर अशा पद्धतीने मोटर चालतात आणि तेवढ्यापुरतं तुम्ही कधीही चालू शकता दिवसभर. सिजनेबल ज्यावेळेस चालवायच्या त्यावेळेस तुम्ही सूर्यप्रकाशाच्या दिशेने झुकवू शकता पाट्या, असं काही नाही. तर कोणाला कोणत्या पद्धतीनं पाट्या करायच्यात ही ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कोणत्या साईडला झुकवायच्या, कशा झुकवायच्या, कशा त्याला फिटिंग त्याची कशी करायची, त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आपल्याला जे ठीक वाटलं आणि जे सेफ वाटलं ते तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. परत एकदा सर्वांचे धन्यवाद. राम राम.